हॅलो, Cooking with Rasikaमध्ये आज आपण पौष्टिक ब्रेकफास्टची रेसिपी पाहणार आहोत आणि तीही अतिशय खमंग, वरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत जाळीदार असे मुगाचे अप्पे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 कप हिरवे मूग रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या बाउलमध्ये पाव कप तांदूळही स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे दोन्ही धान्यातलं म्हणजे तांदूळ आणि मुगातलं पाणी काढून टाकून त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 5-6 कढीपत्त्याची पानं टाकून कमीत कमी पाणी म्हणजे अगदी एक 2 ते 3 चमचे पाणी घालून हे मी जाडसर म्हणजे अगदी पातळ किंवा स्मूथ बॅटर आपल्याला करायचं नाहीये, तर कणीदार असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे 1 वाटी मुगासाठी मी पाव वाटी तांदूळ भिजत घातलेले आहे आणि ते मुगाबरोबरच वाटून घेतलेले आहे. याचं कारण
म्हणजे मुगाचे अप्पे आपले मऊ लुसलुशीत जाळीदार होणारच तर आहेत, पण तांदळामुळे त्याला वरून क्रिस्पीपणा येईल, यासाठी मी यामध्ये पाववाटी तांदूळ घातलेले आहेत.
तर इथे मूग आणि तांदूळ वाटून मी 2 बॅचमध्ये पूर्ण केलेले आहेत आणि तयार वाटलेलं बॅटर हे मी एका भांड्यामध्ये काढून चवीनुसार मीठ घालून आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून एकजीव होईपर्यंत छान ढवळून घेतलेलं आहे. तर इथे आपलं अप्पे करण्यासाठीचं बॅटर तयार आहे. आता हे झाकून एक 5 ते 10 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवूयात. तर तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर चटणीसाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण कप ओलं खोबरं, ताजं ओलं खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं, 4 लसणीच्या पाकळ्या,
7-8 पुदिन्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर, तसेच अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ व 1 चमचा दही घालून मी थोडंसं पाणी घालून ही चटणी मी वाटून घेतलेली आहे. चटणी तयार झालेली आहे. चला तर आपण अप्पे पात्रामध्ये अप्पे करून घेऊया. तर इथे मी तयार बॅटरमधलं जेवढं एका वेळेस अप्पे पॅनमध्ये अप्पे बसतील एवढं बॅटर मी एका छोट्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता या छोट्या बाउलमधल्या बॅटरमध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्यावर चमचाभर पाणी घालून बेकिंग सोडा ॲक्टिव्ह करून घेतलेला आहे. तसंच तो एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून
घेतलेला आहे. त्याचप्रमाणे गॅसवर मी अप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडून त्यामध्ये तयार बॅटर छोट्या चमच्याच्या साहाय्याने टाकलेलं आहे.
आता गॅस मंद करून मी 5 ते 6 मिनिटांसाठी झाकून ठेवलेला आहे आणि 5 ते 6 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून सर्व मी अप्पे पलटून घेतलेले आहेत की जेणेकरून दुसरी बाजूही चांगली भाजली जावी. तर इथे पुन्हा सगळे परतून 2 मिनिटांसाठी पुन्हा झाकण ठेवून हे चांगले थोडंसं तेल आवश्यकतेनुसार सोडून मी हे भाजून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता 2 मिनिटांनंतर आपले अप्पे तयार झालेले आहेत. तर इथे आपण सर्व अप्पे पात्रातले अप्पे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत
आणि याचप्रमाणे तर राहिलेली आपण बनवून घेणार आहोत आणि हे तयार अप्पे आपण तयार चटणीबरोबर सर्व करणार आहोत. तर आजची ही माझी खमंग जाळीदार अशी मुगाचे अप्पे आणि चटणी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. बाय.